संभाजी ब्रिगेड संघटनेनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा सन्मानानं उल्लेख करावा, त्यासाठी संघटनेचं नाव बदलावं अशी मागणी सकल हिंदू समाजानं केली आहे. या मागणीसाठी बावीस एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात आला. संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या नावात महाराजांचा एकेरी उल्लेख होतो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असा उल्लेख नसल्यानं एक प्रकारे शिवपुत्राचा अवमान होतोय असा आक्षेप हिंदू समाज संघटनेनं घेतलाय. त्याबद्दल आज संघटनेचे दीपक काटे, गजानन तोडकर यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषदेत भूमिका मांडली. संभाजी ब्रिगेड संघटनेला वारंवार कल्पना देऊनही त्यांनी संघटनेचा नामविस्तार केलेला नाही. त्यामुळं आता त्यांच्या विरोधात बावीस एप्रिल रोजी Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे असं सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला किशोर घाटगे, पांडुरंग पाटील, शिवानंद स्वामी, प्रशांत पाटील, अभिजित पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.